Good morning Praniti Shinde. नाही, आजकाल कुठलीही प्रतिक्रिया देताना झोपेत बरळता की काय अशी शंका येते, म्हणून तुम्हाला गुड मॉर्निंग म्हटलंय मी. कुठलीही दुर्दैवी संवेदनशील घटना घडली की प्रणिती शिंदे त्यात राजकारण करायला विसरत नाहीत. निर्भया डॉक्टरच्या आत्महत्येसारख्या संवेदनशील प्रकरणालाही राजकीय रंग देताना लाज वाटू नये का थोडीशी? प्रणितीताई, तुमच्या माहितीसाठी सांगते की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तात्काळ कारवाई केली आहे. आरोपींवर गुन्हे दाखल झालेले आहेत, अधिकारी निलंबित झालेले आहेत, दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. शिवाय अजूनही तपास सुरू आहे. CDR, WhatsApp retrieve करायचं काम चालू आहे. यात कुणालाही सोडणार नाही हे मुख्यमंत्री देवाभाऊंनी निक्षून सांगितलंय. सरकार जबाबदारीनं काम करतंय, पण प्रणितीताईंना प्रत्येक गोष्टीत देवाभाऊंचा दोष देण्याची सवय जडली आहे. अहो, त्यांच्या मते तर आता अतिवृष्टी, दुष्काळ आणि सर्दी खोकलाही जर कुणामुळे होतो तर तो देवाभाऊंमुळेच होतो, अशा या ताई म्हणत असतात. प्रणितीताई, किमान या संवेदनशील प्रकरणात तरी जनतेला दिशाभूल न करता एकदा तरी न्यायासाठी सरकारसोबत उभं राहायला जमेल का तुम्हाला? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.